नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देशात एक मोठा भूकंप आलेला आहे, पॉलिटिकली भूकंप म्हणता येईल. हिंडनबर्गनी शनिवारी सांगितलं की मी एक मोठा तुम्हाला एक काहीतरी एक मोठा स्फोट करणार आहे भारतात, आणि त्या स्फोटमध्ये आता सर्व लोकांचं असं मत होतं की ऑलरेडी त्यांनी ज्या पद्धतीने अडाणीच्या सर्व ह्याच्यावरती जे बोललात ह्याच्यापेक्षा नवीन काय सांगणार आहेत, म्हणून सर्व लोक वाट बघत होते. आणि संडेला त्याचा स्फोट झाला. त्याच्यात त्यांनी सांगितलं की सेबीची जी डायरेक्ट चेअरमन आहे ती चेअरमन मात्र तिचं नाव आहे माधवीपुरी बुच, हीच सर्वात मोठी गॅम्बलर आहे आणि तिने अडाणीच्या भावाच्या कंपनीमध्ये मोठं इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. म्हणजे ती स्वतः असल्यामुळे आणि सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस ते मॅटर चालत होतं आणि सुप्रीम कोर्टाने तिला सांगितलं की तुम्ही त्याचं इन्व्हेस्टिगेशन करून सर्व रिपोर्ट द्या, परंतु त्यावरती मात्र ती गप्प राहिली आणि शेवटी सुप्रीम कोर्टाला तिने सांगितलं की असा कोणताही प्रकार इथे घडलेला नाही, सर्व काही ट्रान्सपरन्सी आहे आणि ट्रान्सपरन्सी असल्यामुळे उगीचच काहीतरी लोक इथल्या आपल्या इकॉनॉमीला अनस्टेबलाइज करण्यासाठी हे सर्व करतायत आणि त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती फारसं गंभीर न घेता त्याला क्लोज केलं, कारण सेबीचा रिपोर्ट होता. हे सर्व चंद्रचूडांच्या जजे जस्टिस चंद्रचूडच्या याच्यासमोर झालं आणि त्यांनी ते मॅटर क्लोज केलं होतं. परंतु हिंडनबर्गनी आता जो सेकंड रिपोर्ट दिला की जी मेन जिच्यावरती जबाबदारी सोपवली होती तीच मुळात तीच स्वतः भ्रष्ट आहे, तिने सर्व एवढा एवढा पैसा त्याच्यात टाकला आहे. त्याच्यामुळे सर्व संपूर्ण सर्व यूट्यूब चॅनल, बाकीचे चॅनल हे सर्व याच्यामध्ये पळापळ सुरू झालेलं आहे. अनेक लोकांनी सांगितलेलं आहे की आता मोदींनी याच्यात रिझाईन करावं, कारण तिला त्याला फायनान्स मिनिस्टर आणि प्राईम मिनिस्टरच तिथं अपॉइंटमेंट करत असते. अनफॉर्च्युनेटली त्या पोस्टला सहसा I S अधिकारी असतात, परंतु ती नॉन नॉन I S अधिकारी तिथे बसली आणि मोठ्या प्रमाणातली तिने घोटाळे केले. आता I S even आता सुप्रीम कोर्टाला असं वाटायला लागलं की जो रिपोर्ट तिने दिला तो सर्व चुकीचा होता आणि सर्वच्या सर्व त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेली आहे. बी जे पी मात्र अत्यंत घाबरलेली दिसते आहे. तसंही तुम्हाला माहिती आहे की सध्या मोदी ही पार्लमेंटमध्ये जाण्याची त्यांची हिंमत नाही. राहुल गांधींनी त्याला थ्रेट ते केलेले की तुम्ही या, परंतु तू त्यांनी सांगितलं की तुम्ही मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही येणार नाही, हे मी वारंवार सांगत असतो. आणि आता याच्यामुळे तर फार मोठा स्फोट होणार आहे. आता पंधरा ऑगस्टची वेळ आलेली आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त ते लाल किल्ल्यावरून भाषण देतील आणि त्याच्यामध्ये हिंडनबर्ग म्हणजे असं झालं की आता याच्यातनं काय होईल, तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक लक्षात ठेवलं पाहिजे की आमचा डायरेक्टली इनडायरेक्टली सर्व संबंध असतो या विषयाशी. तो असा की आम्ही जिथे एल आय सीच्या पॉलिसी घेतो तिथे जी आय सीच्या पॉलिसी घेतो, मोठमोठ्या कंपन्यामध्ये आमचं जे काही कुठे छोटं मोठं इन्व्हेस्टमेंट असते ते सर्वच्या सर्व इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये लागत लागत असते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सेबी हा जबाबदार असते ती की कोणत्या सेफर साईडला तुम्ही लोकांचं इन्व्हेस्टमेंट झालं पाहिजे. गव्हर्नमेंटचं आता जी I C किंवा एल I सीचं लाखो करोड रुपये हे शेअर मार्केटमध्ये लागलेले असतात. त्याच्यामुळे आम्हा तुम्हा जरी तिथलं नुकसान झालं तर त्याचा सर्वच्या सर्व भार पूर्ण जनतेला सोसावा लागतो. त्याच्यामुळे हा विषय अत्यंत गंभीर आहे. मला असं वाटते, आमचं सर्वांचंच असं ओपिनियन आहे की तिने ताबडतोब सेबीच्या चेअरमननी रिझाईन करायला पाहिजे आणि तर ते रिझाईन करत नसती, आता पार्लिमेंट थांबलेले आहे, आता पार्लिमेंट असल्यामुळे आता काही जास्त धूम करता येणार नाही, पण येणाऱ्या पार्लिमेंटमध्ये या बी जे पीचं मोठं काहीतरी नुकसान होईल आणि सातत्यानं नरेंद्र मोदींवरती मोठ्या प्रमाणामध्ये एक फोर्स होतो आहे की तुम्ही कुठल्या आता याचं एक तर उत्तर द्या किंवा रिझाईन करा. आणि अशी हे आयतेच त्यांच्या हातात, विरोधी पक्षाने त्यांच्या हातात ते सापडल्याचं ते दिसतं आहे. अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि ह्या ज्या बेनामी ह्या काय करत असतात हे लोक की जे बेनामी अकाउंट्स ओपन करून कंपन्या फ्लोट करायच्या आणि इंडियातून जो ब्लॅक मनी आहे तो पुन्हा व्हाईट करून इंडियात आणायचं आणि ते सर्व टॅक्सेस वगैरे लपवायचे, अशा पद्धतीचे त्यांचे ते कारभार असतो. हे अत्यंत आणि तो क्राईम आहे, फार सिरियस क्राईम आहे आणि सेबीचं कामच आहे की त्यांच्यावरती निरीक्षण निय नियंत्रण करणे, परंतु ते नियंत्रण करण्यापेक्षा ती स्वतःच त्याच्यात इन्व्हॉल्व होताना ते दिसते आहे. याच्यामुळे हा खरंच फार दुःखद घटना झालेली आहे. आज बघूया आम्ही लोक आज दैनिक बहुजन सौरभच्या याच्यावरती आढावा घेऊया. आज त्याच्यामध्ये स्पेसिफिकली हरियाणा सरकारमध्ये विद्यार्थ्यांनी गुड मॉर्निंग ऐवजी जय हिंद म्हणा अशा पद्धतीची सक्ती केलेली आहे. सक्ती जरी नसली परंतु सर्क्युलर मात्र काढलेलं आहे. आज बहुजन सौरभमध्ये सुनीता विल्यम दोन हजार पंचवीसपर्यंत अंतराळातच राहणार आहे. ही नासाची बातमी आहे. नासामध्ये तिथे लोक गेले, तिथे यानमध्ये गेले असताना तिथे तिथे काहीतरी बिघाड झाला आणि त्याच्यामुळे त्यांना तिथेच अडकून बसावं लागलं आणि शक्य झालं की ते पंचवीसपर्यंत येतील असं आहे. त्यांच्यासोबत स्टायलांची पहिली मानवी तिने होती आणि त्याच्या तिच्यासोबत अजून एक will kill विल्लोर बाय बोईंग अशा हे दोघेजणं गेलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यावरती फार मोठं एक संकट आलेलं आहे. त्याच्याच खाली आज आम्ही पंजाब मेलच्या जनरल बोगीला आग लागल्याची पुन्हा घटना, सातत्यानं रेल्वे मिनिस्ट्रीला हे धक्के बसत आहेत. पुण्यात मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीची सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी त्यांची त्यांच्या रॅली निघत आहेत आणि त्याच्यामुळे रस्त्याचं फार मोठं त्यांनी वळण आणलेलं आहे. ही बातमी आहे. बांगलादेशच्या सरन्यायाधीशांचा राजीनामा, तुम्हाला माहिती आहे की शेख हसीना नी ज्यावेळेस तिथे असताना अनेक लोक सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी तिथे अनेक मोठमोठाले काही कांड केलेले आहेत आणि निश्चितच त्याच्यामुळं त्यांना ते जावं लागून राहिले आणि त्यांची स्टुडंटची डिमांड आहे की तुम्ही तिथनं सोडा आणि अशा पद्धतीची ती महत्त्वाची बातमी आहे. हुकुमशाही विरोधात सर्वांनी एकत्र यावे. मनीष सिसोदिया, तुम्हाला माहिती आहे की मनोज सिसोदियांनी जेलमधनं सुट्टी सुटका झाल्यानंतर आज ते एकदमच मागे पडलेले आहेत आणि सर्व लोक मिळून एकच करतायत की तुम्ही एकजुटीने आता आपल्याला बी जे पीला खाली खेचायचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एकजुटीने राहा, अशा पद्धतीचं ती बातमी आज आम्ही आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेशमध्ये झालेल्या रक्तरंजित इतिहासाची पुनरावृत्ती होत असल्याची भीती दाखवत आहेत. त्यावेळेस मात्र असं म्हटलं जाते की चार लाख महिलांवरती बलात्कार झाले होते, तीस लाख मृत्युमुखी पडले होते, एकाहत्तरचं युद्ध झालं होतं आणि ते श्रीमती इंदिरा गांधीच्या नेतृत्वात झालेलं होतं. तेव्हापासून बांगलादेश आणि इंडियाचे फार चांगले संबंध आहेत. आज पाच चारवरती बघूया. राज ठाकरे हे गोंधळलेले नेते असं वाक्य तिथे काँग्रेसच्या लोकांनी केलेलं आहे की आणि त्यांनी सांगितलं की अजूनपर्यंत त्यांची तीव्रता किंवा त्यांचं स्पष्टता होत नाही. त्याच्या शेजारी शूरयोद्धा गोविंद गोप गोविंद गोपाळ यांची जयंती उत्सव साजरी. भीमा कोरेगाव इथली बातमी आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचे त्यांचे तुम्हाला माहिती आहे की त्यांचा संभाजी महाराजांचे ज्यावेळेस तुकडे केले होते, परंतु त्यांना सर्व पुन्हा जुळवून त्यांची पुन्हा शिवणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्याचं जे अग त्यांना अग्नी देण्यात देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठाचं जे नाव होतं ते युद्धक्षेत्रा गोविंद गोपाळ गायकवाड असं त्यांचं नाव होतं. त्याच्यामुळे निश्चितच आज त्याच्या जयंतीचा कार्यक्रम पुण्या इथे झालेला आहे. गोविंद गो गोंदिया जिल्ह्यात एक हजार लोक पाली भाषा परीक्षा देतील. आज आमचे मित्र अशोक सरस्वती हे आज गोंदियाला असताना तिथल्या अनेक लोकांनी असं हे केलेलं आहे की आम्ही पाली भाषेला प्रोत्साहन देऊ आणि ती बातमी आज आम्ही तिथे लावलेली आहे. बहुजन हिताय संघाची तीनशे एक्केचाळीसवी साप्ताहिक सभा नागपूर इथे संपन्न झालेली आहे. दीनानाथ हायस्कूलच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या बॅचचे कलावंत द्वारा रंगदार संगीतमय कार्यक्रम चौदा चौदा तारखेला नागपूर इथे झालेला आहे. महत्त्वाची शाळा होती आणि त्याच्यामध्ये अनेक लोक आज एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या बॅचचे लोक आले, म्हणजे अजूनही तिथे लोक म्हणजे तो उत्साह आहे. आंबेडकरवादी पक्षांची संयुक्त बैठक सतरा ऑगस्ट रोजी मुंबईत इथे झालेली आहे. नागपूरची बातमी. विविध स संस्था संघटनाकडून जागतिक आदिवासी दिवस साजरा. त्यात महत्त्वाचे जयसेवा सातशे पन्नास आदिवासी संघटना. सोनझारी मोहल्ल्यात जागतिक आदिवासी दिवस साजरा. आदिवासी बांधवाची जागतिक आदिवासी दिन सो मोठ्या थाटमाट साजरा.
ते घर हटवा, अपघात टाळा, तहसीलदारांना सर्वपक्षीय निवेदन देण्यात आलेलं आहे. पवनी इथली बातमी आहे. नीरज फाट्याच्या जवळ एक तिथे असा धाबा आहे की त्याच्यामुळे तिथे अनेक ॲक्सिडेंट होत असतात, त्याची बातमी सर्व लोकांनी निवेदन दिलेलं आहे. बी सी सी आयमध्ये रिक्त पदासाठी भरती पुन्हा सुरुवात झालेली आहे. पुन्हा मानव कल्याण बहुउद्देशीय संस्था शताब्दी नगर व मिलिंद बौद्ध विहार संयुक्त कारम कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. आजचा अग्रलेख बघूया. आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याआधी आपण टायटल बघूया. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. बोलताना माणूस तारतम्य न ठेवता काहीतरी बोलत असतो, परंतु ते वाचताना ते बोलताना त्याचं भान असलं पाहिजे. नागरिकांच्या राज्यघटनीय ग ग राज्यघटनीय अधिकारांपेक्षा धार्मिक आस्था आहे हा महत्त्वाचा कसा, म्हणजे ज्या पद्धतीने मोदी सरकारने मागच्या पूर्ण याच्यामध्ये इलेक्शन जिंकायसाठी हिंदू मंदिरात आणि जो जो सर्व गदारोळ केला त्याच्यावरती त्याच्यावरती सर्व ते त्यांचा आज आजचा अग्रलेख आहे की ते सर्वच्या सर्व असंवैधानिक होतं आणि आज न उद्या तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल. त्याच्या बाजूला एक आमचे अशोक सरस्वती यांचा एक लेख, कपटी आणि खोटारडी भाजपा याच्यावरती लिहिलेल्या अनेक गोष्टी आहेत. हा रोजचाच प्रकार आहे त्यांचा, त्याच्यामुळे तुम्हाला वाचनीय आहे. डॉक्टर दिलीप पांढरपट्टे हा एक कुशल प्रशासनीय प्रशासनिक अधिकारी म्हणून आज त्यांची प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र नरेश कोठो कोठ काटोले हे एक मुलाखत घेतलेली आहे. ते रोजच घेत असतात. आजच्या याच्यामध्ये दिलीप पांढरपट्टे यांची मुलाखत आहे. त्याच्याच खाली आज आम्ही कायद्यासमोर सगळे समान हे तत्त्व इथे इंग्रजांनी सुरू केलेले होते. पेशवाईचा हा पराभव होता आणि त्याच वेळेस पूर्ण पेशवाईचे जे काही कायदे होते ते सर्वच्या सर्व संपुष्टात आले होते. याच्यावरती नागेश चौधरी यांनी चांगलासा लेख लिहून तुम्हा सर्व लोकांना त्यांनी सांगितलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निश्चितच सर्वच्या सर्व ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशन, अमेरिकन कॉन्स्टिट्यूशन याच्यातनं सर्व काही जे आपल्या हिताचं होतं तेच त्यांनी घेतलेलं आहे. त्याच्यातनंच हा आपल्या भारतीय संविधानात रुजवण्यात आलेला समानताचं हे होतं. आपण फक्त असं टायटल आहे पान तीनवरची, आपण फक्त आनंदित राहण्याचा प्रयत्न करावा, कारण आपल्याला दुःख देणारी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आपल्याकडे लोक वायफळ बोलणं आणि वायफळ त्याच्यात किती वेळ बरबाद करत असतात, कन्स्ट्रक्टिव्ह काहीच करत नाही. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना पाहिलं पाहिजे की माझ्याकडे आलेला माणूस हा किती टाईमपास करतो आहे, माझंही करतो आणि लोकांचं करतो आहे. जे काही तुम्ही चांगलं काम करत असाल त्याच्यामध्ये व्यत्यय आणण्याचं ते काम करत असतात. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांच्यापासून सावध राहा. शक्य झालं तर ते येण्याच्या आधी जर त्यांनी फोन केला त्यांना सांगा की मी नाही आहे किंवा अजून कुठे आहे, कारण तुमचे कामं राहिलेले असतात आणि तुमच्या या कामामध्ये तो तुमचा वेळ फक्त बर्बाद करत असतात. असे त्याच्यावरती असं ते टायटल आहे. ते शंभर ग्राम आणि अलबिदा, त्याच्यावरती आज डॉक्टर सत्यजित सूर्य सूर्यवंशी यांचा हा मोठा लेख आहे. आज जिथे काय ते आज ज्या खेळाडूंच्या बाबतीमध्ये जे काही घडलं, ऑलिम्पिकमध्ये, त्याच्या संबंधात अनेक बाबीचा त्याच्यात उढावा गेले आढावा घेण्यात आलेले आहे. प्राध्यापक डॉक्टर सज्जित सूर्यवंशी यांनी खेळ भावनेचा सल सलाम म्हणून आज एक अनिरुद्ध कांबळे यांचाही सुद्धा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आज आमचे मित्र डॉक्टर प्र मनीष गायकवाड अमरावतीचे, त्यांनी त्यांचा लेखही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विनेश फोगटला कपटी भावनेतून अंतिम फेरीच्या बाहेर करून विश्वासघात केला, तुम्हा सर्व लोकांना हा रमेश लांजेवार यांचा आहे. आणि पार्लिमेंटमध्ये ज्या पद्धतीने जे तो प्रकार घडला ते मी मागच्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अशा रीतीने आणि ज्या पद्धतीने जे जे लोक इन्व्हॉल्व झालेले आहेत ते सर्वच्या सर्व एक्सपोज झालेले आहेत. आज न उद्या त्यांचा भंडाफोड झाला तर निश्चितच झालाच आहे भंडाफोड आणि त्यांना आता खालीमानं टाकून जगण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपल्याच देशातल्या आपल्याच लोकांना त्यांना खाली कसं खेचावं याच्यासाठी प्राईम मिनिस्टरपासून सर्व लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्याचं बोलल्या जाते, अत्यंत दुःखदायी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे. आज एक भगवान बुद्धाची एक छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवतो की ज्यावेळेस तिथे अजातशत्रू अजातशत्रू आणि त्याच्यामध्ये देवदत्त देवदत्त म्हणतो की मला तुझी गरज आहे, महा यांनी महानाम यांनी माझी सत्ता आता घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला त्या त्याच्यामध्ये तुझी मदत पाहिजे आहे, कारण मी तुला मदत केलेली होती. आणि त्याच्यामध्ये अजातशत्रू त्यांना सांगतो की हे सर्व प्रसंगाशीच साधं हे असतंय आणि कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा हे नसतो. आणि याच्यावरती देवदत्तला इतका राग येतो की त्याने आपली तलवार वाकवून तिथे फेकतो. म्हणजे सांगायचं म्हणजे अजातशत्रू आणि देवदत्तमध्ये जी काही मैत्री होती परंतु किती स्वार्थी पद्धतीची होती हे दोघांनाही आता कळलं आणि कोणी कोणाच्या याच्यामध्ये पडत नसल्याचा हा सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आनंद देईल. छोटासा आहे, दोन तीन मिनिटाचा, तो बघा.
मित्र,
मित्र देवदत्त, मैं जानता था तुम मेरी सहायता के लिए अवश्य आओगे।
किंतु मैं तो किसी और कारण से आया हूं मित्र।
कहो।
मित्र, शाक्यों के महाराज शुद्धोधन की मृत्यु हो चुकी है।
और उन्होंने महानाम को शाक्यों का महाराजा घोषित करके उसका राज्याभिषेक भी कर दिया है। महानाम के राज्याभिषेक के पीछे सिद्धार्थ का हाथ है।
तो
तो तो मित्र, इससे पहले कि महानाम शाक्यों की बागडोर अपने हाथ में अच्छी तरह से ले, कपिलवस्तु पे आक्रमण करना है। सिद्धार्थ और महानाम को मारकर मैं स्वयं सिंहासन पे आरूढ़ होना चाहता हूं। मित्र, शाक्यों का महाराज बनने के लिए मेरे लिए ये स्वर्णिम अवसर है।
मित्र, मुझे वैशाली से प्रतिशोध लेना, इस समय मेरा कपिलवस्तु पे आक्रमण करना संभव नहीं। और मैं महानाम को क्यों मारूं?
मेरे लिए मित्र,
बुद्ध का वध कर क्यों? उनसे तो मेरी कोई शत्रुता नहीं।
मित्र, जब तुम्हें मगध का तख्त पलट करना था तो मेरे विश्वसनीय सैनिकों ने वेश बदलकर तुम्हारी सहायता की थी। आज मुझे तुम्हारी सहायता की आवश्यकता है। वचन दिया था तुमने मुझे मित्र। मित्र, तुमने मुझे वचन दिया था कि, कि समय आने पर तुम मेरी सहायता करोगे, और आज
युद्ध में केवल तेज धार तलवार ही काम आती, बिना धार की तलवार का क्या काम? वैसे ही मैत्री भी अपने स्वार्थ के लिए की जाती। जब मेरा स्वार्थ था, मैंने मैत्री की।
और एक क्षत्रिय का वचन।
योद्धा केवल क्षत्रिय नहीं होते, राजनीतिज्ञ भी होते हैं। और राजनीति में वचन केवल इसलिए दिए जाते हैं ताकि तोड़े जा सके। दूर से आए हो, थक गए होगे मित्र, थोड़ा विश्राम कर लो।
एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. तोपर्यंत मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि काही प्रमाणात सबस्क्राईबसुद्धा करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.